आपण शेडनेट हाऊसचे प्रकार तर पाहिले शेतकरी बंधूंनो, आता पाहूया आपण शेडनेटमध्ये पण काही प्रकार आहेत का. शेडनेट म्हणजे काय, तर आपण शेडनेट गृहाला जे कव्हरिंग मटेरियल म्हणून टाकतो त्याला आपण म्हणतोय शेडनेट. म्हणजेच काय की सावली देणारी जाळी. आता ही जी सावली देणारी जाळी किंवा शेडनेट आहे तर याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक पहिला जो प्रकार आहे तो आहे टेप नेट. आपण समोर बघतोय की हे जे धागे आहेत ते पूर्णपणे पट्टीसारखे धागे विणलेले आहेत. आणि याच्यामधला आपला दुसरा जो प्रकार आहे तो आहे मोनोनेट. आपण पाहतोय की याच्यामध्ये जे आहे मोनो म्हणजे सिंगल धागा किंवा छोट्याशा फिलामेंटच्या धाग्यामध्ये हे धागे विणलेले आहेत, म्हणून आपण याला म्हणतोय टेप नेट व याला आपण म्हणतोय मोनोनेट. कारण की या दोन्ही पण ज्या शेडनेट आहेत ते आपण पिकांच्या लागवडीसाठी चांगल्या प्रकारे वापरत असतो. आता टेपनेट आणि मोनोनेट हे दोन्ही करताना शेतकऱ्यांनी विचार नक्की कशाचा करावा किंवा टेपनेट आपण वापरायची कुठं आणि मोनोनेट आपण वापरायची कुठं, तर ज्या ठिकाणी राज्यामध्ये तापमान किंवा टेम्परेचरचं प्रमाण जास्त आहे अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी वापरायची ती म्हणजे टेप नेट. आणि ज्या ठिकाणी उष्णतेचं किंवा तापमानाचं प्रमाण हे कमी आहे अशा ठिकाणी वापरायची मोनोनेट. आता का बरं असं, कारण की काय होतंय आपण पाहिलं तर मोनोनेटमध्ये जर का तापमान जास्त असेल आणि परत जर का आपण तिथे मोनोनेट बसवली तर अजून आतमध्ये टेम्परेचर वाढतं. म्हणून शेतकरी बंधूंनो शक्यतो ज्या ठिकाणी तापमान जास्त आहे अशा ठिकाणी आपण बसवायची ती म्हणजे टेप नेट. आता ह्या जे दोन्ही जे नेट आहेत या दोन्हीमध्ये अजून फरक काय सांगता येईल, तर टेप नेट ही ज्या तुम्हाला आहे तर ही खूप थोडासा कालावधी टिकण्याचा कमी असतो आणि मोनोनेट जे आपण पाहतोय तर ही मोनोनेट टिकण्याचा जो कालावधी आहे हा खूप जास्त होतो. अजून काय सांगतील दोन्हीमध्ये फरक, तर मोनोनेट जे आहे तर ती मार्केट रेटमध्ये आपल्याला खूप जास्त पैसे द्यावे लागतात मार्केटमध्ये आणि टेपनेट जे आपण वापरणार आहे तर या टेपनेटसाठी आपल्याला कमी प्रमाणामध्ये पैसे द्यावे लागतात. आता सध्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त करून टेपनेट वापरली तर तुम्ही चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. कारण की काय, तर किंमत जरी जास्त असली तरी पण तुम्हाला या शेडनेट गृह टिकण्याचा जो कालावधी आहे हा खूप जास्त असतो, म्हणून शेतकऱ्यांनी शक्यतो मोनोनेटचाच वापर करावा.